लक्षातच नाही राहिलं. तुम्हाला यकीन नाही वाटणार, पण खरंच मी नाही बघितलं. बटरफ्लाय हसू नका, मी सिरियसली बोलते, मी नाही बघितलं खरंच. आणि बघितलं असतं ना तर मी खुश होऊन तुम्हाला बोलली असती की आले म्हणून. मी काय पाचशे मागत नाही. तुम्ही मागितले तरी काय मी देणार नाहीये, त्यात काय नाही एवढं. मी देणारच नाही पहिली गोष्ट. ऐकलं का? पाचशे रुपये काय, मी पाच रुपये पण देणार नाही कोणाला. मी काय म्हातारी झाली का राजू दादा, मोठी म्हणतायत तर. खरंच बाळू दादा. अरे प्रायव्हेट झाली लाईव्ह, शीट. इथं बोट टच झालं माझं. अरे पागल आहे का तू, सेंड मारतो तर. खरंच बाबा.
बस.
चला बटरफ्लाय आणि बाळादादा सपोर्टिव्ह कमेंट करा पटापट आता.
बस.
काय सात मिनिटं राहिले.
<laughs>
अध्यक्ष आहे कुसुमताई. कशाचे अध्यक्ष वो माय.
ए बोला. अ अ कोण कोण देवी मी आणि कोण कोण देवाला मानतो?
काय गरज? तुझं काम करवय. असं नाही बोलायचं बेटा. कुसुमाई चाय घ्या मग एक परत एकदा. नाही नाही, आता कपडे प्रेस करते पटापट, ते येतील, ब्लॉग अपलोड करते आणि मग. काय बोलली डीपी वरून मला समजलं नाही. डीपी डीपी वरनं नाही मी बोलली, इमोजी. तुम्ही फर्स्ट इमोजी नाही का ती अशी हातची टाकली ती. आता नाईट बोटचं पण काम करायचंय. लाईक करा, कमेंट करा. नाईट बोटला आणायचंय मला आता. असं सांगल त्याला, सुपर चॅट करा, सुपर चॅट करा, हे ऑप्शन टाकते मी. लोक म्हणता ना सुपर चॅट करू का, सुपर चॅट करा, सुपर चॅट करा. हा हा हा, त्या इमोजीला मी बोलली नेपाळमधून आणली का बुर इमोजी, अशी मी बोलली हो बाळांना. बाकी काय नाही बोलली मी. त्याला जेलमधून बाहेर काढा. अहो किती वेळेस काढू, मला समजत नाही. Okay okay.
पाच मिनिटं बाकी, पाच मिनिटात तर करा सपोर्टिव्ह. हा, ही वाली बुरी इमोजी नेपाल. हे बघा. चल छैया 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 चल छैया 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 जाने जगमन्या छैया. गाणंच येत नाही मला. हीच ना हो.
बघ ना.
इमोजी कोणती ठेवणार मग? इमोजी.
अक्षय कुमार.
इमोजी पैशांची.
मम्मी.
कोणाला ब्ल्यू दिला होता?
मम्मी, हे बघ, दाखव अक्षय कुमार.
सायलीला. सायलीला दिला होता, तिला माहितीच नाही का तो मी आणलाय म्हणून. मग मी नेपाळचा आहे. नेपाळचे आहेत का तुम्ही? बरोबर. मग आम्ही नेपाळला आले का फ्री फिरवणार का तुम्ही आम्हाला?
हे बघ, असं पाहिजे.
हम्म.
दाखव एकदा मी कसं, दाखव एकदा मी कसं करतो.
सावधान राहा. का ब्लॉक केलं तिने?
दाखव मी एकदा.
अरे, तिला काय वाटलं, तो इमोजी हे करतो की नाही, तर तिला असं वाटलं हा इंग्लिशमध्ये काय बोलतोय म्हणून असं तो बोलला. असे हा नाईट बोट नाही का कमेंट करतो, तर असं तो इंग्लिश मधून नाही का बोलला, प्लीज कमेंटवर असं काहीतरी बोलतो ना तो. तर त्याच्यावर तिला असं वाटलं की कोण आहे हा, तर अ, तिने ब्लॉक केलं डायरेक्ट. आणि मग मी म्हटलं, अरे हिने ब्लॉक केलं, काही काय डिलेट वगैरे झालं. तर मग मी त्याच्या पुढं बघितलं तर सायलीने ब्लॉक केलं असं दिसलं मला. मग मी तिला बोलली, अगं त्याला हाईट दे, हाईट दे, पण हाईट देऊनही तो निघत नाहीये. कारण तर पाहिजे ब्लॉक करायचे. हो ना.